धार्मिक आयोजनादरम्यान जेवणातून चारशे पन्नास ते पाचशे भाविकांना विषबाधा, बावीस जणांची प्रकृती गंभीर. जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील सोमठाणा गावात काल एकादशीनिमित्त धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमानंतर जेवणातून भगर आणि आमटी सर्व भाविकांना देण्यात आली. भगर आणि आमटी जेवल्यानंतर गावातील जवळपास सर्वांना उलटी व जुलाबाचा त्रास सुरू झाला. जवळपास चारशे ते पाचशे जणांना जेवणातून विषबाधा झाली असून या सर्वांना बीबी, लोणार, मेहकर, सिंदखेड राजा येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. यातील वीस ते बावीस जणांची प्रकृती गंभीर असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. बीबी येथील रुग्णालयात रुग्णांना दवाखान्यात आणले असता मेडिकल ऑफिसर उपलब्ध उपलब्ध नसल्याने खाजगी डॉक्टरांना मदतीसाठी पाचारण करण्यात आले. रुग्णांची संख्या मोठ्या मोठ्या प्रमाणात असल्याने रुग्णालयात बेड व जागेच्या कमतरतेमुळे गावातील तरुण मंडळींनी दवाखान्यात बाहेर मोकळ्या पटांगणामध्ये ताडपत्री टाकून झाडाला.
येथे आता आज सोमठाणा येथे अ, सप्ताह समारंभ झाला. त्या समारंभामध्ये अ, आमटी आणि अ, शेंगदाण्याची आमटी आणि अ, भगरीचा भात ह्या प्रसाद केला. त्या प्रसादामध्ये सोमठाणा आणि अ, खापरखेडगुले या दोन्ही गावातील लोकांनी प्रसाद घेतला. त्या प्रसादामध्ये त्यांना फूड पॉयझन वगैरे झाले आणि अशा लोकांना आम्ही बीबी ग्रामीण रुग्णालय जे हलवले, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरचे अपुरे असल्या कारणाने इथे हलगर्जीपणा दिसले दिसून आला आहे. त्यामुळे बाहेरील काही डॉक्टर लोक इथे हजर राहून यांनी तात्काळ इथं मदत केली आणि बाहेरील डॉक्टर लोकसुद्धा इथे येऊन सहकार्य केले. इथले जे मेन प्रमुख आहे यांनी बीबी ग्रामीण रुग्णालय हा रोडवर असतानाही इथे हलगर्जीपणा नेहमीच असतो. इथे एक डॉक्टर हजर नव्हता, फक्त नर्स वगैरे, एक स्टॉप नर्स वगैरे होते, बाकी कोणी नव्हते इथं हजर. आणि वेळोवेळी ही घटना घडून येते इथे बीबी येथे.
सोमठाणा येथे धार्मिक कार्यक्रम सप्ताहाची सहावा दिवस होता आणि त्यामध्ये आज एकादशी या कारणानं भगरचं अल्पोहार म्हणून अ, सर्व लहान थोर मंडळींना वाटप करण्यात आलं होतं. त्या अल्पोहारामध्ये अ, जवळपास पाचशे ते सहाशे लोकांना विषबाधा होऊन सर्व बीबी, लोणार, मेहकर, अंजनी खुर्द अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास सर्व लोकांना पाठवण्यात आले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत. काही मेडिसिनसुद्धा अपुरी पडत आहे. डॉक्टर लोकांनी तेवढं सहकार्य करावं.
काय झालं पहिले, नंतर संडास लागली, हातपाय ताव.
कशामुळे झालं?
ते मंदिरावर आम्ही फराळाचा खाल्ला होता, त्याच्यामुळे भगर.
काय कार्यक्रम काय होत?
देवाचा भंडारा होता.
अच्छा.
हां, तर भगर खाल्ला होता.
सर्व गावालाच झालं?
म्हणजे भंडारा होता.
हां.
अहो, ते सप्ताह होता का काय होता ते सांगा ना तुम्ही, तसं सरळ बोला ना ते.